श्री स्वामी समर्थ. आठ मे दोन हजार पंचवीस गुरुवार, मोहिनी एकादशी. एक फळ खा आणि संपूर्ण वर्षभर धनवर्षा होईल. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, आठ मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी येणारी मोहिनी एकादशी ही एक सामान्य एकादशी नाही. या दिवशी शांतपणे फक्त एक फळ खा आणि लक्ष्मी मातेची अशी कृपा होईल की वर्षभर तुमच्यावर धनवर्षा होत राहील. ही वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशी अत्यंत प्रभावी आहे. या दिवशी जर फक्त एक फळ तुम्ही खाल्ले तर लक्ष्मी मातेची विशेष कृपा तुमच्यावर होईल आणि तुमचं नशीब सातव्या सातव्या आसमानांवर पोहोचेल. प्रिय भक्तांनो, निसर्गाने आपल्याला वेळोवेळी अमूल्य गोष्टी दिलेल्या आहेत, पण धावपळीच्या आयुष्यात आपण त्या हरवत चाललेलो आहोत. काही गोष्टी विशिष्ट तिथीला आणि योग्य वेळेस केल्या तर त्याचा लाभ संपूर्ण वर्ष नव्हे तर आयुष्यभर होतो. आजचा हा खास व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची माहिती म्हणजे सुवर्णा सुवर्ण भर म्हणजेच सोने पे सुहागा ठरणार आहे, कारण ही माहिती नुकतीच तुमच्या पर्यंत आम्ही पोचवत आहे. आमच्या गुरूंनी सांगितलेली आहे आणि ती कुठेही दुसरीकडे मिळणार नाही. लोक या माहितीकरिता लाखो रुपये खर्च करतात, पण तरीही त्यांना ती माहिती मिळत नाही. म्हणून ही माहिती संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि पूर्णपणे मोफत मिळवा. ही माहिती तुमचं दारिद्र्य दूर करेल, रोग आजार नष्ट होऊन जातील. आपल्या आयुष्यात येणाऱ्या तिथी होळी, दिवाळी किंवा एकादशी या सर्व खास असतात. तसंच वैशाख महिन्यातील ही मोहिनी एकादशी अत्यंत शुभ आणि योगसंपन्न आहे, म्हणून हे उपाय अवश्य करा. पण त्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, काहीही चुकवू नका. ही माहिती खूपच अनमोल आहे. हा व्हिडिओ इतरांनाही जरूर शेअर करा, म्हणजे इतरांचंही कल्याण होईल. आणि हो, व्हिडिओला एक प्रेमळ लाईक नक्की द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा अमूल्य माहितीचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, आमचं काम आहे सल्ला देणंच. आता तुम्ही तो मानता की नाही ते तुमचं स्वातंत्र्य आहे, पण एकच सांगू, जर मानला तर नशिबाचा दरवाजा उघडेल.
हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. प्रिय भक्तांनो, जे उपाय आपण सांगणार आहोत त्याआधी त्याची पद्धत जाणून घेणे आवश्यक आहे. हे उपाय एकादशीच्या दिवशी करावेत. हे उपाय अत्यंत चमत्कारिक आहे. कसे करायचे हे काळजीपूर्वक ऐका. एकादशीचे वर्षभरात चोवीस दिवस येतात, पण वैशाखातील एकादशी विशेष श्रेष्ठ मानली जाते. जर या दिवशी उपाय केले तर तुमचे रोग कष्ट दूर होतील आणि लक्ष्मी मातेची कृपा होईल. पण त्याआधी आपण जाणून घेऊया मोहिनी एकादशीचे महत्त्व काय आहे, या वर्षी मोहिनी एकादशी कधी आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे, कारण हे सर्व योग्य मुहूर्तावर केल्यास फलदायी ठरते. समुद्रमंथनाच्या वेळी देवदेवतांमध्ये अमृतासाठी संघर्ष झाला आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं. हे रूप त्यांनी एकादशीच्या दिवशी घेतले, म्हणूनच या तिथीला मोहिनी एकादशी म्हणतात. यावर्षी मोहना एकादशीची तिथी सात मे रोजी सकाळी दहा वाजून एकोणीस वाजता सुरू होईल आणि आठ मे रोजी दुपारी बारा वाजून एकोणीस वाजता संपेल. व्रत उद्यापन तिथीला म्हणजे सूर्योदयाच्या तिथीला ठेवले जाते, त्यामुळे व्रत आठ मे रोजी करावं. या दिवशी विष्णूंच्या मोहिनी रूपाची पूजा केली जाते. चंदनाने तिलक, तुळशीपत्र व जो अर्पण केले जातात. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. गायींना हिरवा चारा खायला घालणं पुण्यकारक मानलं जातं. पूजेतील अन्न, गूळ आणि आपल्या सामर्थ्यानुसार धनदान केलं जातं. या दिवशी काही गोष्टींचं विशेष लक्ष ठेवा. तुळशीपत्र अर्पण करावं, पण तुळशीला स्पर्श करू नका, तोडू नका आणि पाणीही अर्पण करू नका. मांसाहार, लसूण, कांदा आणि भात खाणं वर्ज्य आहे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करणं टाळा. कोणत्याही स्त्रीचा किंवा वृद्धाचा अपमान करू नका. एकादशी व्रताचं मुख्य उद्दिष्ट आहे मन, वाणी आणि कर्माची शुद्धता. मोहिनी एकादशीच्या संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि भगवान विष्णूचं स्मरण करत तुळशीची प्रदक्षिणा करा. त्यामुळे संपूर्ण कुटुंब आरोग्यपूर्ण राहील. व्यवसायात अडचणी असतील तर अकरा गोमती चक्र व तीन एकाक्षी नारळ घेऊन त्यांची मंदिरात पूजा करा. त्यानंतर एक चक्र व नारळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून दुकानाच्या मुख्य दरवाजावर टांगवा. व्यवसाय चालू लागेल.
घरात पती पत्नींमध्ये वाद असतो तर केवळ्याच्या झाडाची पूजा करा. भगवान विष्णूंना केसर मिसळलेलं दूध अर्पण करा व नंतर ते प्रसाद म्हणून प्या. संबंध मधुर होतील.
मित्रांनो, प्रत्येक एकादशीचा स्वतःचा एक वेगळा आध्यात्मिक आणि गूढ प्रभाव असतो. पण मोहिनी एकादशी ती म्हणजे श्री विष्णूंच्या मोहिनी अवताराची स्मृती. या दिवशी एक विशिष्ट फळ खाल्लं आणि लोकांचं नशीब पलटलं. घरात धन, समृद्धी आणि लक्ष्मीचा वर्षाव सुरू झाला. हे फळ कोणतं आहे, त्यामागचं गूढ काय? चला तर मग आज आपण जाणून घेऊया. मोहिनी एकादशीच्या दिवशी धनवर्षा घडवून आणणारं ते एक गुप्त फळ. मोहिनी एकादशीच्या दिवशी केळी हे फळ खाल्ल्याने विशेष महत्त्व आहे. विशेषतः दान किंवा व्रताच्या शेवटी केळीचे सेवन किंवा केळी दान केल्याने धनवर्षा, सौख्य आणि लक्ष्मी प्राप्त होते असे धर्मशास्त्रात नमूद आहे. कारण काय? केळीला श्री विष्णूंचं प्रिय फळ मानलं जातं. मोहिनी एकादशी हा विष्णूंचा अत्यंत प्रिय दिवस असल्याने त्यांना प्रिय असलेलं केळी फळ अर्पण किंवा सेवन केल्याने व्यक्तीवर श्री विष्णूंची कृपा होते आणि आयुष्यभरात आयुष्यातून दारिद्र्य दूर होतं. कसे करावे? एकादशीच्या दिवशी उपवास करून संध्याकाळी श्री विष्णूंची पूजा करा. पूजा झाल्यावर केळी फळ अर्पण करा आणि मग त्याचे सेवन करा किंवा गरीब व्यक्तींना दान द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करता केळीचे सेवन केल्यास धनप्राप्तीच्या शक्यता अधिक वाढतात. कोणीतरी तुमचा पैसा अडवून ठेवलाय तर मोहिनी एकादशीला एक गोमती चक्र घ्या आणि संध्याकाळी एखाद्या निर्जन जागी किंवा घराबाहेर गड्डा खोदून ते पुरवा. विष्णूचं नामस्मरण करा आणि प्रार्थना करा की तो व्यक्ती पैसे परत देईल, काम यशस्वी होईल. यश मिळत नसेल, पैसा साचत नसेल तर एकादशीच्या दिवशी आंघोळ करून लक्ष्मी विष्णूची पूजा करा. गाईच्या कच्च्या दुधात तुळशीची मंजिरी मिसळून भगवान विष्णूचं अभिषेक करा. हे उपाय केल्यास आर्थिक स्थिती सुधार होईल. घरात सतत कलह असेल तर तुळशीच्या झाडाला कालवा अर्पण करा. हे उपाय नकारात्मक ऊर्जा कमी करतात व सकारात्मकता वाढवतात. नोकरी किंवा व्यवसायात प्रयत्न करूनही यश नसेल तर एकादशीचे पालन कसे करावे? एक. उपवास. एकादशीच्या दिवशी उपवास करावा. जर पूर्ण उपवास शक्य नसेल तर फलाहार घ्यावा.
दोन. विष्णूची पूजा. तुळशी पत्र अर्पण करून विष्णूंची पूजा करावी.
तीन. दानधर्म. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा धन दान करावे. चार. ध्यान आणि जप. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. मोहिनी एकादशीचे वैशिष्ट्य, उपाय आणि फायदे. मोहिनी एकादशी हा विशेष महत्त्वाचा दिवस आहे, जो प्रत्येक वर्षी चैत्र शुद्ध एकादशीला येतो. या दिवशी भगवान विष्णूचे उपास्य रूप श्री विष्णू कृष्ण यांच्या उपास्य व्रताचे पालन करून अनेक समस्यांवर उपाय मिळवता येऊ शकतात. नियमित या निमित्ताने आपल्या काही प्रभावी उपाय आणि त्यांचे फायदे सांगत आहे. मोहिनी एकादशीचे उपाय. उपवास करणे. मोहिनी एकादशीला उपवास करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी फलाहार किंवा संपूर्ण उपवास केल्याने शुद्धी मिळते आणि पापांचा नाश होतो. व्रताचे पालन करणे. एकादशीला विष्णूचे व्रत पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. रात्री जागरण करणे आणि श्रीकृष्णाच्या नावाचा जप करणे आवश्यक आहे. तुळशीच्या पानांची पूजा. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांची पूजा केली जात आहे. तुळशीच्या पानांनी भगवान विष्णूंची पूजा केल्याने पुण्य मिळते. दानधर्म. मोहिनी एकादशीला गरीब गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा धान्य दान केल्याने शांती आणि समृद्धी प्राप्त होते. श्रीकृष्णाचा नाम जप. ओम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप करून भगवान श्रीकृष्णाची कृपा मिळवता येते. तुलसी पत्राचं अर्पण. तुळशीच्या पत्राचे अर्पण करून पूजेची विधी केली जाते. त्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात. महालक्ष्मीच्या पूजेचे आयोजन. मोहिनी एकादशीला महालक्ष्मीची पूजा केल्याने धन, ऐश्वर आणि समृद्धी मिळते. वाचन आणि श्रवण. या दिवशी भगवद्गीतेचे वाचन किंवा श्रवण केल्याने आध्यात्मिक शांती मिळते आणि जीवनात समृद्धी येते. गाईला चारा आणि तूप दान करणे. गायांना चारा, तूप किंवा गहू दान करणे हे शास्त्रानुसार एक उत्तम उपाय मानला जातो. यामुळे पुण्य मिळते आणि घरात समृद्धी येते. शिवलिंग पूजन. मोहिनी एकादशीला शिवलिंगावर दूध, जल आणि बेलपत्र अर्पण करणे हेही शुभ असते. शिवपूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि आर्थिक समृद्धी येते. मोहिनी एकादशीचे फायदे. पापांचे नाश. एकादशीचे व्रत पालन केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्याची प्राप्ती होते. आध्यात्मिक शांती. या दिवशी केलेले उपास्य व्रत आणि पूजा आध्यात्मिक शांती आणि संतुलन आणते. धनलाभ. दानधर्म, मंत्र आणि जप आणि पूजा केल्याने धनाची प्राप्ती होऊ शकते. समृद्धीचे मार्ग खुले होतात. मोहिनी एकादशीच्या दिवशी केल्या गेलेल्या उपायांनी घरात समृद्धी आणि सुख शांती वाढते. आरोग्यदायक परिणाम. उपवास आणि साधनेमुळे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी व्रताचे पालन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. भगवान विष्णूची कृपा. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने त्याची कृपा मिळते. जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. शिव आणि लक्ष्मीची कृपा. शिवलिंग पूजा आणि महालक्ष्मीची पूजा केल्याने धनलाभ, ऐश्वर आणि सुख मिळते. सर्व इच्छांची पूर्तता. या दिवशी केलेली पूजा आणि साधना इच्छांची पूर्तता करण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरते. पारिवारिक सुख. मोहिनी एकादशीला केलेली साधना आणि दानधर्म घरातील भविष्यातील सुखांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. मोहिनी एकादशी हा एक पवित्र आणि अत्यंत वर्धक दिवस आहे. या दिवशी साधना आणि पूजा केल्याने आपल्याला अनेक आध्यात्मिक आणि भौतिक लाभ मिळतात. व्रताचे पालन आणि दिलेले उपाय आपल्या जीवनात समृद्धी, सुख आणि शांती मिळवून देतात. आजचा व्हिडिओमध्ये आपण मोहिनी एकादशीच्या उपाय आणि त्याचे फायदे पाहिले. हे उपाय तुमच्या जीवनात समृद्धी, सुख आणि शांती आणण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकतात. त्यामुळे तुम्ही या उपायांचा अवलंब करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नोंदवा. तुमचं काही विचार असेल तर ते आम्हाला सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपला आशीर्वाद आणि तुमच्या सर्व शुभेच्छेसोबत तुमचं जीवन उज्ज्वल हो. शुभेच्छा आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.